सलग पाचव्या वर्षीही श्री समर्थ रामदास विद्यालय कारीगावचा 100% निकाल. सोनवडी गजवडी केंद्रात प्रथम. शाळेने 100% SSC निकालाची परंपरा याही वर्षी कायम ठेवली. माध्यमिक शाळेत 10वी परीक्षेचा ऑनलाईन निकाल जाहीर झाला असून साताऱ्यामधील श्री समर्थ रामदास विद्यालय कारीगाव या शाळेचा निकाल 100% लागला आहे. शाळेने 100% SSC निकालाची परंपरा याही वर्षी कायम ठेवली. श्री समर्थ रामदास विद्यालयातील आयुषा कदम हिने 80.20%, आदित्य अडगळे याने 82%, अस्मिता कदम हिने 87% तर अदिती सावंत हिने 90.60% व अस्मिता चंद्रकांत कदम हिने 92.60% असे घवघवीत गुण प्राप्त करून यश मिळवले आहे. यावेळी सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे अभिनंदन संस्थेचे अध्यक्ष नामदेव गोविंद मोरे, उपाध्यक्ष आनंदराव सीताराम मोरे, कार्यवाहक शंकर जगन्नाथ पिंपळे, कोषाध्यक्ष सुभाष मारुती मोरे तसेच सदस्य माणिक जाधव, विजयसिंह मोरे, दीपक मोरे, अशोक बेडेकर, शंकर कदम, अनिल बैले, अधिक मोरे, विनोद मोरे, जीवन मोरे, अशोक मोरे, वसंत चव्हाण तसेच शिक्षक वर्ग प्रमुख मुख्याध्यापक पवनकुमार आढाव, उपशिक्षक रवींद्र जाधव, तात्याराम मोरे, उपशिक्षिका रुपाली सपकाळ, कनिष्ठ लिपिक लक्ष्मण खामकर, शिपाई नामदेव अवकीरकर आणि शिक्षण सेवक अक्षय गायकवाड या सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांकडून करण्यात आले. यावेळी श्री समर्थ रामदास विद्यालय कारीगाव या संस्थेकडून सर्व विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देण्यात आल्या.